पुढची बातमी, 3 वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडलेला आहे. उल्हासनगरमधील घटनेमुळे आता खळबळ उडालेली आहे. हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना आहे. पोलिसांकडून या संदर्भातला अधिक तपास केला जातोय. उल्हासनगरमधल्या या घटनेमुळे खळबळ उडालेली आहे, कारण अवघ्या 3 वर्षाच्या मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडलेला आहे.
उल्हासनगर झोनमधील हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो 18 तारखेला रात्री 23 वाजता दाखल आहे. त्या अनुषंगाने सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनचं DB पथक, क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत.